सांगायचं सोडून दिलं तुम्ही आणि कुणाच्या तरी नावाखाली लोकांमध्ये संभ्रम निर्माण होईल अशा प्रकारचे वक्तव्य करायचे का? लोक वर लिहित होते, खाली लिहित होते. कुठं पत्रव्यवहार आहे तुमच्याकडे? तो जाहीर करा, प्रेस समोर ठेवा, तालुक्यातल्या लोकांना कळू द्या अगस्तीच्या चुलीमध्ये पाणी ओतणारे कोण हरामखोर आहेत ते. परंतु आता मिळालेल्या 94 कोटीमधून आता इथून पुढे निवडणुकीचं राजकारण इथं झालं नाही पाहिजे आणि अगस्ती कारखान्याचा पैसा उद्या सभेसाठी खर्च झाला नाही पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि आमदार जे आव आणतायत की मी एक पैशाला लाजनदार नाही आहे, अरे तुमचं काय चाललं आहे हे आम्हाला सगळं माहीत आहे. कारखान्याचा डायस वापरून तुम्ही सभासदांचा उपमर्द करणार असला तर आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. आणि कारखान्यामध्ये खरोखर जर कोणी कर्ज काढायला अडथळा निर्माण केला असेल, चेअरमन साहेबांनी आणि आमदार साहेबांना आव्हान आहे, त्यांचे नावं जाहीर करा. जाहीरपणाने आपण त्यांना लोकांच्या समोर जाब विचारून, आम्ही जर असलो तर आम्हाला फाशी देऊन टाका, परंतु तुम नाचताही ना अंगणवाकडं ही भूमिका काय घ्यायची कारण नाही. तुमचा सगळा 5 वर्षाचा कारभार आम्ही पाहिला आहे, कारखान्याचा आम्ही पाहतोय. तुमच्या ताब्यात कारखाना दिल्यावर तुम्ही 50 कोटीवर तोटा नेलाय त्याचा. आणि आता तुम्ही निवडणुकीच्या राजकारणासाठी ज्या पद्धतीनं भाषा वापरताय ती एकदम चुकीची आहे. याला आम्ही जशास तसं उत्तर देऊन या तालुक्यातली जनता, या मतदारसंघातली जनता पुढच्या महिना 2 महिन्यामध्ये या बाबीचा जाब तुम्हाला विचारेल आणि त्याचा धडा शिकवेल, हे निक्षूनपणाने सांगतो आणि थांबतो. चेअरमनना खुलासा करा म्हणत होतो, त्यावेळेला माझा ते माईक बंद करून टाकला आणि सभा संपली असं जाहीर करून पळ काढणं म्हणजे लोकशाहीला सामोरं न जाण्याची यांची कृती आहे असं मला वाटतं.
स्वतःची पाठ थोपटून घेण्यासाठी त्यांनी कोणाचं तरी नाव पुढे केलं असं
राजकीय भाषण करण्याचं हे व्यासपीठ नाही, हे कारखाना चालवण्याचं व्यासपीठ आहे. आम्ही त्या धर्तीवर इथं बोललो, कारखाना नीट चालला पाहिजे. कोणाला निवडणुका लढवायच्या असेंब्लीच्या आणि त्यांनी तिकडे बाजार तळावर अकोल्याच्या बोलावं ना, इथं काय बोलायचं कारण आहे राजकीय भाषण?
कर्मचाऱ्यांचा याच्याबद्दल तुम्ही मागणी केली, त्याच्यावरती काही स्पष्टीकरण दिलं नाही.
कोणतं स्पष्टीकरण नाही यांच्याकडे, कोणता कार्यक्रमच नाही ना, ना तोटा कमी करण्याचा कार्यक्रम, ना कारखाना चांगला चालवण्याचा कार्यक्रम, रिटायरमेंटला आलेल्या कर्मचाऱ्यांना परमनंट करण्याचा ना कार्यक्रम. यांच्या बगल बच्चांना हे प्रमोशन देतात, परमनंट करतात, बाकीच्यांना तसंच ठेवलंय.
कारखान्यामध्ये आणखी एक विषय असा चालू आहे की जे संचालकांच्या जवळचे लोक आहेत, कामगार, त्यांनाच परमनंट केलं जातं.
तेच सांगितलं ना मी आता अगोदर का बगल बच्चांना हे करताय.
म्हणजे आमदार लहामटे राजकीय फायद्यासाठी कारखान्याचा उपयोग करून घेताय असं म्हणायचं?
100%. आता सगळ्या तमाम सभासदांनी पाहिलं की 94 कोटी रुपये मी मंजूर करून आणलेत. मी एवढंच माझ्या भाषणात सांगितलं का आमच्यावर काही उपकार केला का? कर्ज दिलंय 9% दरांनी. 40 वर्ष अजित पवारांच्या भाषणांनी इथं लोकांनी आमदार निवडून दिलेलं आहे. आमचं इथं सगळं सोन्यासारख्या कारखान्याचं तुमच्या व्यवस्थापनाने वाटोळं करून टाकलं. मग कुठंतरी तुम्ही म्हणले पाणी टाकायला पाहिजे, जरूर टाका, पण मेहरबानी कशाला करताय आमच्यावर तुम्ही? आमच्या कारखान्याचं वाटोळं जर तुम्ही केलं आहे आणि तो दुरुस्त तुमच्या बगलबच्चांनी केलं तर तो दुरुस्त करण्याचं काम तुमचंच आहे. आम्हाला अनुदान दिलंय का 100 कोटी रुपये, 94 कोटी रुपये कर्ज दिलंय, त्याला 9% व्याज आहे, ते परत करायचंय.
आणि त्याच्यातून कामगारांचे पगार केले का 8-10 महिने? त्याच्यातून बाकीच्या काही गोष्टी केल्या का? 64 कोटीची साखर यांनी विना तारण असलेली मालमत्ता विकून टाकली होती. बँकेने यांच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे होते. ते पैसे भरले त्यांनी बँकेचे. म्हणजे गुन्हेगारी स्वरूपाचे कृत्य करायचे आणि लोकांच्या समोर येऊन काहीतरी लांगण चालवण्याची भाषा करायची, लोकांना नालायक म्हणायचं. नालायक म्हणण्यासाठीच कारखान्याचं व्यासपीठ आहे का आमदाराला? तू ये आमच्याशी, तुझ्याशी सवाल जबाब करू आम्ही बाजार तळावर.
तुम्ही बोलताय?
काय बोलायचं आता? नाही, मी काय बाईट बोलू?
थोडंसं नाही, फक्त आता सभेसंदर्भात.
खरं तर आज 30व्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी सर्व सभासद, सर्व नेते मंडळी आली होती. अगदी शांततेमध्ये आजची सभा पार पडत होती. सगळ्यांनी आपापले सल्ले दिले, उपाययोजना सांगितल्या. प्रत्येकाची भावना हीच होती का हा कारखाना वाचला पाहिजे, टिकला पाहिजे. शेतकरी समृद्धी पॅनल करून आम्ही हा कारखाना लढलो, जिंकलो. परंतु मध्यंतरी आपल्याला माहिती आहे कारखाना प्रचंड अडचणीत होता. त्यानंतर केंद्र सरकार NCDC सारखं कारखान्यांना मदत करायला सुरुवात केली. आपला कारखानाही त्यामध्ये यादीत होता, आपल्याला कारखान्याला कर्ज उपलब्ध झाले. परंतु सभा चालू असताना जाणीवपूर्वक कोणीतरी यायचं आणि असा संभ्रम तयार करून द्यायचा का जाणीवपूर्वक या तालुक्यातील एक व्यक्ती, दोन व्यक्ती कोणीतरी विरोध करत होता. खरं तर ह्या तालुक्यातील कोणत्याच व्यक्तीने NCDCसाठी विरोध केला नाही. मग ते पिचड साहेब देखील असेल, त्यांच्या पत्रांनी हे कर्ज मिळालं, त्याची बातमी देखील मी पेपरमध्ये वाचली. आज पिचड साहेबांनी विरोधी पॅनलमधून राहिले, परंतु त्यांनी कधी दुजाभाव या कारखान्यासाठी केला नाही. प्रामाणिकपणे त्यांनी NCDCसाठी प्रयत्न केले, कर्ज मिळवून दिलं. परंतु जाणीवपूर्वक सभा चालू असताना वातावरण दूषित करायचं, लोकांना नालायक म्हणायचं आणि असं वातावरण करायचं का कोणीतरी विरोध केला. माझी आज एवढीच विनंती आहे का कारखान्याच्या संचालक मंडळांनी जे कोणी व्यक्ती या तालुक्याच्या अगस्ती कारखान्याला बंद पाडण्यासाठी प्रयत्नशील असेल त्याचं नाव सांगा, त्याला भर चौकामध्ये आपण जाब विचारू. परंतु लोकांमध्ये चुकीच्या प्रकारचा प्रचार तुम्ही करू नका. आणि मी विनंती करतो का संचालक मंडळाला अगस्ती सहकारी कारखान्याच्या का येत्या 1-2 दिवसामध्ये जो कोणी व्यक्ती असेल त्यांचे कागदपत्र तुमच्याकडे असतील, ते जे काही पुरावे असतील या लोकांपुढं तुम्ही मांडा.